उर्दू शाळेमध्ये बिगर उर्दू शिक्षकांच्या नेमणुका नको, अन्यथा पाल्यांना शाळेमधून काढून घेऊ, असा इशारा पालकांच्या वतीनं देण्यात आला आहे.
कन्नड व उर्दू माध्यमाच्या शाळात बिगर उर्दू कन्नड भाषिक शिक्षकांच्या नेमणुकीला पालकांनी विरोध केलाय. अन्य भाषेच्या शिक्षकांना शाळेत रुजू करून घेणार नाही, तसंच पाल्यांना शाळेतून काढून घेऊन शाळा बंद पाडू असा इशारा कुल जमाती तंजिम या संघटनेनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना दिलाय.
की या ठिकाणी सर्व जे सात शाळा आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, वळसंग आहे आणि कुंभारी आहे, बिडी घरकुल आहे, सिद्धापूर आहे, वेळापूर आहे, असे सात उर्दू मीडियमच्या शाळा आहेत. त्या शाळेच्या शालेय समितीमध्ये त्या ह्या जे शासनाचं धोरण आहे त्या धोरणाच्या विरोधात त्या शालेय समितीमध्ये ठराव केला की आम्ही कुठल्याही परिस्थितीत उर्दू मॅडमच्या उर्दू मॅडमचे टीचर सोडून कुठलेही दुसरे मॅडमचे माध्यमचे आम्ही टीचर्स या ठिकाणी ठेवणार नाही, नाहीतर आम्ही मुलांना शाळेमध्ये पाठवणार नाही. आणि त्यांनी ठराव करून आमच्याकडे आल्यानंतर त्यांनी आपापल्या बी डी ओ किंवा शिक्षण अधिकाऱ्यांना त्यांनी ते ठराव दिलेला आहे. पण त्यांच्या वरिष्ठ म्हणजे सर्व सर्व असलेल्या सी ओ मॅडमला भेटण्याचा आम्हाला योग आला. निर्णयाच्या विरोधात या निर्णय निर्णयाचा विरोध आम्हाला झाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करून शहरामध्ये आमच्या जे होणाऱ्या विद्यार्थ्यांना जे नुकसान आहे ते नुकसान आम्ही कधीबी सहन करणार नाही. अशा या कुल जमात तंजीमच्या वतीने मी सर्व सदस्यांचा आभार मानतो आणि खास करून काका साठेंचा सुद्धा आभार मानून.
या संदर्भात सीईओ आव्हाळे यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते बळीराम साठे, संघटनेचे अध्यक्ष मौलाना ताहिर बेग, मुफ्ती हरीस, मुबीन सय्यद, शफीक काजी, युन्नुस डोणगावकर, डॉक्टर फारुख मुल्ला, जावेद बद्दी, मतीन बागवान, इक्बाल उस्ताद, आरिफ शेख, तौफिक शेख आदी उपस्थित होते. पवित्र पोर्टलमार्फत आलेल्या बिगर उर्दू भाषिक शिक्षकांची जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेत नेमणूक केल्याची त्यांची तक्रार आहे. पालकांनी कुल जमाती तंजीम संघटनेच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना निवेदन दिलं.